नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा जो ब्लॉग आहे तो कलर पेंटिंगचा आहे. म्हणजे बघा, आम्ही आमच्या नवीन फ्लॅटला कलर देण्याचं काम चालू आहे. तर हा कलर देण्यासाठी कोणीही नवीन माणसं वगैरे बोलवले नाही येतं, घरच्या घरीच आम्ही कलर देत आहोत. म्हणजे अद्विकाचे पप्पाच कलर देत आहेत. तर त्यांना जमला आहे का कलर द्यायला, कमेंट करून नक्की सांगा. फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे. तर छोटासाच व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि घराचा कलर आहे तो कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे संडे, म्हणजे संडेला अद्विकाच्या पप्पांना सुट्टी असती, तर त्या दिवशी कलर त्यांचं ठरलं आहे. तर आता पोहे केलेले आहेत, पोहे करून नाश्ता करायचा आहे आणि कलरच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर बघा, पोहे घेतलेले आहेत खायला. अद्विका पण पोहे खात आहे मस्त. तर रोज डब्बाच असतो सकाळी, त्यामुळे रोज काय नाश्ता वेगळा काही बनत नसतो. फक्त संडेला सुट्टी असते, संडेच्या दिवशीच फक्त पोहेचा वगैरे नाश्ता बनत असतो. तर आता पोहे खाऊन झालेले आहेत आणि कामाला सुरुवात केलेली आहे. तर बघा, ब्ल्यू कलर घेतलेला आहे, ब्ल्यू कलरच्या भिंतीचा कलर देत आहेत. तर का पहिला हात दिलेला आहे, तर दो दोन तीन तीन चार हात मारलेले आहेत कलरचे, तेव्हा थोडासा डार्क कलर झालेला आहे. तर बघू शकता, फर्स्ट टाईम कलर ट्राय केलेला आहे त्यांनी. तर आम्ही बाकीच्या माणसांना विचारलं होतं, म्हणजे जे कलर देणारे माणसं आहेत त्यांना विचारलं, त्यांनी भरपूर पैसे सांगितले होते. एवढे तर पैसे सध्या ॲडजस्ट होत होत नव्हते, म्हणून म्हटलं जाऊ द्या, आपणच घरी देऊया, बघूया जसं जसं जमेल तसं जमेल, म्हणून घरीच कलर आणलेला आहे. आणि सगळी चौकशी करून घेतली अगोदर की कलर आणल्यानंतर कसा करायचा, मिक्स वगैरे करून कसं करायचं असं. तर बघा, ते कलर देत आहे तोपर्यंत माझं बाकीचं काम चालू आहे. सगळा पसारा आहे तो बाहेर मी गॅलरीमध्ये आणून ठेवत आहे. किचन पूर्ण मोकळं करत आहे कलर देण्यासाठी. तर बघा, किचनमधल्या एका भिंतीला कलर दिलेला आहे ब्ल्यू कलरचा, म्हणजे एकच हात दिलेला आहे, तो सुकल्यावर पुन्हा दुसरा हात देणार आहोत. तर बघा, किचनमध्ये एकच भिंतीला दिलेला आहे. तर बाकीचा पसारा तोपर्यंत मी आवरत आहे. माझा तर मी तर व्हिडिओमध्ये नाहीच आहे, कारण व्हिडिओ काढायला दुसरं कोणी नव्हतं, आम्ही दोघंच आहेत. ते तर कलर देत होते आणि मी माझं पसारा आवरत होते. त्यांचेच व्हिडिओ फक्त मी दोन तीन छोटे छोटे काढले होते. त्यांनाही माहीत नव्हतं मी व्हिडिओ काढते म्हणून. नंतर सांगितलं की मी व्हिडिओ काढले आहे तुमचे म्हणून. खरंच कलर म्हटलं की खूप पसारा वाढतो, खूपच काम वाढतं. जेव्हा आपण रूममध्ये राहत नसेल तेव्हा रूममध्ये काही पसारा नसतो, त्याच वेळेस कलर द्यायला पाहिजे. आता एवढी भांडी, बेड, कपाट वगैरे, फ्रीज, सगळं सामान हे सगळं पुढं घ्या, मागं घ्या, बाहेर नेऊन ठेवा, खूपच काम वाढलं. दोन दिवस खूपच काम होतं खरंच. आणि त्यातच माझ्या मुलीची म्हणजे अद्विकाची मध्ये लुडबुड, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये कशी तीन बाऱ्यामध्ये मध्ये येते, नुसती मध्येच लुडबुड करते. तर बघा, आता किचनची रूम पूर्ण कलर देऊन झालेली आहे. मी जास्त काही व्हिडिओ काढलेले नाही इथं. आता पूर्ण रूम कलर देऊन झालेली आहे. तुम्हाला नंतर पुढं मी दाखवतेच आहे. पिंक आणि ब्ल्यू हे दोन कलर दिलेले आहेत. तर आता हॉलमध्ये कलर द्यायला सुरुवात केलेली आहे. आता ते हॉलमध्ये कलर देत आहेत तोपर्यंत मी किचन रूम पूर्ण आवरून घेणार आहे. म्हणजे खाली फरशीवर वगैरे जिकडे कलरचे टिपके वगैरे पडलेले आहेत किंवा किचनच्या स्टाईलवरती वगैरे, टॉयलेटमध्ये वगैरे भरपूर असं कलर्स हे झालेलं आहे, ते सगळं मी साफसफाई करून किचनमध्ये सगळी भांडी वगैरे सगळे व्यवस्थित लावून देणार आहे. तर मी तर व्हिडिओमध्ये नाहीच आहे कुठंच.
तर एका दिवसामध्ये एवढा कलर देऊन होईल की नाही असं वाटलं होतं, तर झालेलं आहे, म्हणजे पूर्ण तर झालं नाही देऊन. आता बघा रात्रीचे साडेनऊ वाजले आहेत. सकाळी नऊ वाजता कामाला सुरुवात केली होती, आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि फक्त हॉल आणि किचन ह्या दोन रूमचा कलर देऊन झालेला आहे. आणि बघा बेड पण संपूर्ण म्हणजे बेड पण पूर्ण खोलला होता, तो परत बेड पण जोडलेला आहे. असं सगळं काम आवरेपर्यंत साडेनऊ वाजलेले आहेत. अजून गॅलरीचा कलर बाकी आहे. आता दिवसभर तर काय फक्त आम्ही सकाळी पोहे खाल्ले होते आणि दुपार थोडंसं मसाले भात करून खाल्ला होता पटकन. तर संध्याकाळी साडेनऊ वाजलेत. आता मस्त ही चिकनची भाजी केलेली आहे. आता मस्त असं पोटभर जेवणार आहे. तर चिकनची भाजी पण मी प्रत्येक वेळेस मसाला वगैरे वाटून करते, म्हणजे डाळ फुटाणे वगैरे वाटून करत असते काळ्या रशाची भाजी. पण आज खरंच खूप कंटाळा आला होता म्हणून फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून चिकनची भाजी केलेली आहे. पण ती पण खाल्ल्यानंतर खरंच खूप छान लागली. आता ते म्हटले मला डब्याला पण अशी भाजी बनवून दे एक दिवस, एवढी छान झाली होती. तर बघा आता मस्त असं जेवण करणार आहे आणि बाकीचा जो बाहेर गॅलरीचा कलर राहिलेला आहे तो उद्या दुसऱ्या दिवशी देणार आहे. तर तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी अद्विकाचे पप्पा कामाला गेले होते. रात्री आठ वाजता घरी आले. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर त्यांनी गॅलरीला कलर दिलेला आहे. तर गॅलरीचा पण कलर क देऊन झालेला आहे पूर्ण. गॅलरी पण आमची खूप मोठी आहे, वन आर केच फ्लॅट आहे, म्हणजे हॉल आणि किचन आणि गॅलरी. गॅलरी पण खूप छान अशी मोठी आहे. तर आता मी तुम्हाला पुढे पूर्ण फ्लॅटचा कलर दाखवते. तर मला कमेंट करून नक्की सांगा म्हणजे कलर द्यायला जमला आहे की नाही. मला तर आवडला आहे, सगळेजण बोलले खरंच खूप छान कलर दिला आहे, म्हणजे असं वाटतच नाही की फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे म्हणून कलर. तर बघा सगळं तोरण वगैरे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित लावून घेतलेलं आहे सगळं फोटो वगैरे. तर कसं दिसतोय कलर मला कमेंट करून नक्की सांगा. तर या अगोदर मी एकदा होम टूरचा ब्लॉग केला होता, तेव्हा काय घराला कलर नव्हता, अजून अशा बऱ्याचशा वस्तू नव्हत्या. तर आता पुन्हा एकदा मी होम टूरचा ब्लॉग नक्की बनवेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ती व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकता. तर बघा कलर कसा दिसतोय मला कमेंट करायला विसरू नका. पिंक आणि ब्ल्यू हे दोन कलर दिलेले आहेत. हॉल हॉलमध्ये तीन रू तीन भिंतींना पिंक आणि एकच भिंतीला ब्ल्यू आहे. ह्या ब्ल्यू भिंतीला पण स्ट्रक्चर करायचं बाकी आहे अजून. होम टूरच्या ब्लॉग मग ब्लॉगमध्ये नक्की दिसेल ते स्ट्रक्चर केलेलं, ते पण घरच्या घरीच करणार आहे. चला तर मग भेटूया आपच्या भेटूया आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असंच आनंदी राहा, मजेत राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.